कुंडल प्राचीन जैन मूर्ती विटंबना करणाऱ्या समाजकंटक आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसणार असल्याचं सकल जैन समाज यांचे वतीने तहसीलदार ऑफिस, पोलीस खाते यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके, दक्षिण जैन भारत सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, दक्षिण जैन भारत सभेचे चेअरमॅन रावसाहेब पाटील, दक्षिण जैन सभेचे मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, पलूसचे उद्योजक BR Patil, Raju Madwane, Vasant Rajmane प्रमुख उपस्थित होते. यावेळी जैन समाजाच्या मान्यवर व्यक्तींनी मनोगत व्यक्त करताना त्यांनी म्हटलं आहे की जैन समाज हा अहिंसेच्या मार्गाने चालणारा आहे, परंतु अशा या समाजाच्या भावना कोणी दुखावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा निश्चित बंदोबस्त केला जाईल. कुंडल येथील हे तीर्थक्षेत्र अतिशय प्रसिद्ध आहे, सिद्धक्षेत्र आहे. आजपर्यंत या तीर्थक्षेत्रावर कधीही चुकीच्या घटना घडल्या नाहीत. या कुंडल गावातील डतर समाज हा आमच्या सिद्धक्षेत्राला ग्रामदैवत मानत आहे. त्यांच्याकडून नेहमीच प्रत्येक धार्मिक कार्यात खंबीर पाठिंबा असतो. परंतु अलीकडच्या 1-2 वर्षात या सिद्ध अतिशय क्षेत्रावर काही बाहेरील मंडळी वातावरण गढूळ करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी तो थांबवावा, अन्यथा त्यांना जशास तसं उत्तर हा संपूर्ण जैन समाज आणि कुंडलगाव देईल याची नोंद घ्यावी. या प्राचीन मूर्तीची विटंबना कोणी समाजकंटकांनी केली त्याला कडक शिक्षा झाली होईल, याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा यावेळी सकल जैन समाजाच्या वतीनं देण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Kundal.